स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर शहरातील येलदरी रस्त्यावर राज्य राखीव पोलीस दलाचे वाहन आणि दुचाकीची जोरदार धडक होऊन झालेल्या अपघातामध्ये दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना सोमवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. हिंगोली येथील राज्य राखीव पोलीस दल गट क्रमांक 12चे वाहन MH 38 G 0241 हे हिंगोलीकडून जिंतूर मार्गे धुळ्याकडे जात होते, तर अंबरवाडी येथील मुरली कुंडलिक तौरे हे शहरामध्ये मासे विक्री करून परत अंबरवाडीकडे दुचाकीवरून जात होते. पोलिसांच्या वाहन चालकानं त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव आणि निष्काळजीपणे चालवून तौरे यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली आहे. यामध्ये मुरली तौरे हे हवेत उडून पोलिसांच्या वाहनावर जाऊन आदळले असल्याची चर्चा आहे. त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाल्यामुळे मोठा रक्तस्राव होत होता. त्यांच्यावर शहरातील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार करून पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवण्यात आले. अपघातानंतर पोलीस दलाच्या वाहन चालकानं वाहनास घटनास्थळावरून पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु रस्त्यावरील नागरिकांनी त्याला मज्जाव करत वाहन परत घटनास्थळी आणून लावण्यास भाग पाडले. राज्य राखीव पोलीस दलाच्या वाहनाच्या चालकाचा हा अपघात झाला. त्यावेळी मद्याच्या अंमलाखाली असल्याचा आरोप करत त्याची वैद्यकीय चाचणी करण्याची मागणी जखमी तौरे यांच्या कुटुंबियांनी घटनास्थळी लावून धरली होती. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी सायंकाळी 6 वाजेपर्यंत जिंतूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला नव्हता. अपघातानंतर प्रक्षुब्ध झालेल्या जमावानं पंचनामा झाल्याशिवाय अपघातग्रस्त वाहन आणि चालकास घटनास्थळावरून हलवण्यास मज्जाव केला. त्यानंतर पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांनी त्यांची समजूत काढत पंचनामा झाल्यानंतर अपघातग्रस्त वाहन आणि वाहन चालकास पोलीस ठाण्यात आणले आहे. स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.